भारतीय कॉमेडियन असलेल्या कुणाल कामराच्या एका विडंबनात्मक कवितेवरून मोठा वाद निर्माण झालाय. कुणाल कामराने शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक कविता सादर केली. ही कविता सादर करताना त्याने एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरून राज्याच्या राजकारणात मोठा गदारोळ निर्माण झालाय. कुणाल कामराने या कवितेत एकनाथ शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख केल्याने शिवसैनिकांनी संताप व्यक्त केलाय. या घटनेनंतर संतप्त शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या खारमधील हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये राडा घातला आणि तोडफोड केली. कुणाल कामराने केलेल्या विधानावरून त्याच्यावर शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी अंधेरी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तसंच त्याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तसंच कुणाल कामरा दिसेल तिथे त्याच्या तोंडाला काळं फासू, त्याला बाहेर फिरू देणार नाही असा इशाराही मुरजी पटेल यांनी केलाय. सध्या कुणाल कामराच्या मुंबईतील खार येथील Habitat Comedy Club बाहेर पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलाय. एकनाथ शिंदे आणि शिवसेनेवर केलेल्या टीकेमुळे वादाच्या केंद्रस्थानी असलेला कुणाल कामरा कोण आहे? यापूर्वी कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात कसा सापडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, OneIndia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 1988 साली मुंबईमध्ये कुणाल कामराचा जन्म झाला. कुणाल कामरा हा एक प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याचे कॉमेडी शो प्रचंड गाजत असतात. तो आपल्या स्टँडअप कॉमेडीमधून विडंबन करत असतो. बऱ्याच वेळी कुणाल कामरा हा त्याच्या शो मधून विडंबनात्मक राजकीय टीका टिप्पणी देखील करत असतो. बिनधास्तपणामुळे केलेल्या राजकीय टीका टिप्पणीसाठी देखील कुणाल कामरा ओळखला जातो. कधी कधी तो अत्यंत तिखट शब्दात राजकीय टीका करत असतो. कॉमेडियन असलेला कुणाल कामरा हा सुरुवातीपासून जाहिरात क्षेत्रात आहे. त्याने 2013च्या सुमारास स्टँडअप कॉमेडी करायला सुरुवात केली. कुणाल कामराचा मोठा चाहता वर्ग देखील आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुणाल कामराने जय हिंद कॉलेजमध्ये वाणिज्य शाखेत प्रवेश घेतला होता. हे शिक्षण घेत असताना दुसऱ्या वर्षी तो ड्रॉप आउट झाल्याची माहिती आहे. आपल्या करिअरच्या सुरुवातीला कुणालने प्रोडक्शन असिस्टंट म्हणून काम केल्याची देखील माहिती समोर येते. यानंतर कुणाल कामराने कॉमेडी शो करण्याचा निर्णय घेतला. काल Shiv Sena आणि एकनाथ शिंदे यांच्यावरील टीकेमुळे कुणाल कामरा कोण आहे तो आता चर्चेत आलाय. मात्र कुणाल कामरा चर्चेत येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्याशी विमान प्रवासादरम्यान झालेल्या वादातून कुणाल कामरा हा चर्चेत आला होता. यावेळी काही कंपन्यांनी कुणाल कामराच्या हवाई प्रवासावर बंदी घातली होती. अर्णब गोस्वामी यांच्यासोबत गैरवर्तन केल्याचा आरोप करत कुणाल कामरावर 6 महिन्याची हवाई प्रवास बंदी घालण्यात आली होती. कुणाल कामराने अनेक वेळा अर्णब गोस्वामींच्या पत्रकारितेच्या हेतूवरच प्रश्न निर्माण केला होता. त्यावेळी सोशल मीडियावरही अनेक चर्चा झाल्या होत्या. अनेकांनी त्याला पाठिंबाही दर्शवला होता. त्यानंतर अधूनमधून कुणाल कामराने ट्विटच्या माध्यमातून अर्णब गोस्वामी यांना कोपरखळी मारल्याची उदाहरणं देखील आहेत.
कुणाल कामरा हा राजकीय भूमिका घेत असल्याने तो अनेकदा वादात सापडतो. आता एकनाथ शिंदे आणि शिवसेना यांच्याबाबत केलेल्या विधानावरून कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक झालेत. शिवसेना नेते संजय निरुपम यांनी कुणाल कामराची धुलाई करू असं म्हटलंय, तर शिवसेनेचे खासदार naresh mhaske यांनी कुणाल कामरावर टीका करताना त्याचा उल्लेख भाडोत्री कॉमेडियन असा केलाय. कुणाल कामरा आता तू महाराष्ट्रातच काय तर हिंदुस्थानात देखील फिरू शकणार नाही, शिवसैनिक तुला तुझी जागा दाखवतील असा इशारा देखील naresh mhaske यांनी कुणाल कामराला दिलाय. दुसरीकडे त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत असताना अंधेरी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेना आमदार मुरजी पटेल यांच्यासह शिवसैनिकांनी हा गुन्हा दाखल केलाय. यावेळी कुणाल कामरा दिसला तर त्याच्या तोंडाला काळं फासू असा इशाराही पटेल यांनी दिलाय. तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय की संविधानाने तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, घटनात्मक पदांवर असणाऱ्या लोकांचा अपमान करण्याचा अधिकार दिलेला नाही. कुणाल कामरा या शो मध्ये नेमकं काय म्हटला ज्याने वाद निर्माण झाला पाहूया. यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या निवडणुकीत केलं त्याबद्दल बोलावं लागेल. त्यांनी इथे आधी काय केलं, शिवसेना भाजपातून बाहेर आली, त्यानंतर शिवसेना शिवसेनेतून बाहेर आली, NCP NCP मधून बाहेर आली, एका मतदाराला 9 बटन दिले गेले, सर्व संभ्रमात पडले. सुरू एका जणानं केलं, मुंबईत खूप छान जिल्हा आहे, ठाणे तेथून ते येतात. यानंतर त्याने एकनाथ शिंदे यांच्याबाबत एक गाणं सादर केलं. या गाण्यात त्याने एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत तिखट शब्दामध्ये टीका केली आहे. एका सिनेमाच्या गाण्यातील चाल लावत त्याने हे गाणं सादर केलं. यावर शिवसैनिक आक्रमक झाले. कुणाल कामरा मात्र यानंतर फरार असल्याचं सांगितलं जात आहे. कुणाल कामराने केलेल्या विधानाविरोधात शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले असले तरी शिवसेना ठाकरे गटाने मात्र कुणाल कामराचं समर्थन केलं. संजय राऊत यांनी कुणाल कामराने सादर केलेल्या गाण्यावर कुणाल की कमाल असं म्हणत त्याचं समर्थन केलंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.